लक्ष्मी दहिवडी जिल्हा परिषद गटामध्ये अ, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीला सुरुवात झाली आहे. लक्ष्मी दहिवडी जिल्हा परिषद गटामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून अ, कोमलताई ढोबळे, भाजपकडून करुणा शिवशरण आणि काँग्रेस पक्षाकडून कविता खडतरे या निवडणूक रिंगणात उतरले आहेत. तर या निवडणूक रिंगणामध्ये ही तिरंगी लढत असताना अ, आपण डोंगरगावमध्ये आहे, तर या डोंगरगावमध्ये या तीनपैकी कोणत्या उमेदवाराला मतदार जास्त पसंती देतील?
kavita khadatare.
काय कारण काय?
गावचे उमेदवार आहेत, त्यांच्या पुन्हा संस्थेमध्ये त्यांचं काम चांगलं आहे.
बर, काँग्रेसच्या
काँग्रेसचे kavita khadatare.
अजून काय कामं केली ती काय त्यांनी?
कामं त्यांचं वे काम त्यांचं भरपूर प्रमाणात आहे, पण आता स- महत्त्वाचं म्हणजे गावात स्थानिक बाब काय माहीत आहे का, सध्याच्या निवडणुकीत आमच्या गावच्या उमेदवाराला प्राधान्य द्यायचं का?
हा.
कारण प्रत्येक वेळी आम्ही बाहेरच्या उमेदवाराला निवडून देतोय, पण कधीच आमची कामं होत नाही. ती प्रत्येक वेळी आमच्या गावावर अन्याय झालेला आहे कामाच्या बाबतीत बरं का. निवडणूक जरी आम्हाला म्हण- नाही मिळेल तर चालेल, पण काम हे आमच्या गावात केलं, आमच्या गावावर कायम अन्याय होते. साधा कारखान्या बाबतीत बोलायचं म्हणजे आमच्या गावातला शेतकऱ्यांना ऊस सुद्धा कारखान्यात आम्हाला कारखान्याला गेला नाही. समितीच्या आघाडी सत्ता आहे कारखान्यावर. पूर्ण सीझन होत आतापर्यंत कारखान्या फक्त चार कोयते एक टोळी आमच्या गावात होती. त्यामुळे आमच्या गावामध्ये शेतकरी भरपूर भरपूर नाराज आहे. दुसरी गोष्ट म्हणजे सध्या भाजप सरकारचं पहाटे पाचला लाईट घालवते, ती साडेनऊला लाईट येते. लाडक्या बहीण सरकार पंधराशे देते, शेतकरी बहिणीशनला पारसा आंध्रात आपदायला होते सकाळपारी. पाण्याचा प्रश्न दररोज आम्हाला गार पाणी आंघोळ करायला लागते. पाणी सोय पाणी म्हणजे लाईटीचं अजिबात संध्याकाळी पाचला लाईट बंद करते ती, पाच ते सात. दूध काढ शेतकऱ्याचा शेतकऱ्यांना दूध काढता येत, दूध मशीन धार काढता येत नाही. त्याबद्दल भाजपवर भरपूर लोक नाराज आहेत ग्रामीण भागातली. माझं तर असं मत आहे, शेतकऱ्यांना भाजपला मदतच करू नये या भाजप सरकारला. लाईटीचा भरपूर मोठ्या प्रमाणात म्हणजे लोकांना त्रास होतोय. तुम्ही कधी बघा, सं पहाटे पाचला बरोबर लाईट जाणार, नऊ वाजता लाईट येणार. झोपेला तोवर लाईट घालवते ते.
सध्या लक्ष्मी दहिवडी जिल्हा परिषद गटामधून अं, या गटामध्ये तिरंगी लढत होत असल्याचं पाहायला मिळत आहे. लक्ष्मी दहिवडी जिल्हा परिषद गटामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून अं, माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे यांच्या कन्या कोमल ढोबळे या निवडणूक रिंगणात उतरल्या आहेत. तर काँग्रेस पक्षाकडून kavita khadatare या निवडणूक रिंगणात उतरल्या असून भाजप पक्षाकडून करुणा शिवशरण हे निवडणूक लढत आहेत. तर या तिरंगी लढतीमध्ये अं, डोंगरगावातील जनता कुणाला स्वीकारेल असं तुम्हाला वाटतंय?
डो <clears throat> डोंगरगावातली जनता ही गावातला उमेदवार आहे आणि त्यांच्या संस्था आहे, त्या पाणलोट संस्था आहे अ, kavita khadatare, आणि ती जवळजवळ वीस पंचवीस वर्षे त्यांना अनुभव आहे त्याचा.
कुणाच्या?
आणि दुसरी गोष्ट, आतापर्यंत आम्हाला डोंगरगावला उमेदवारी कधीच मिळाली नाही आणि आमचं आतापर्यंत मतच टाकून घेतली ती. आमचं काम सांगितलं तरी कुठलाही कोणी मा- माणूस आमची वैस्वा दखल घेत आणि आम्हाला इतका त्रास झाला आहे की म्हणून यावेळेने आम्ही गावातला उमेदवार उभा केलेला आहे. कोमल ढोबळे बी काय अडचणीचं नव्हतं. हीच आम्ही भालके गटाची माणसं पू पूर्वीपासून. भालके गटाने काय केलं पहिल्यापासून या कविताला नादाला लावून परत आयना वेळेला सरला बोलवलं, ही त्यांचा बी तोटाच झाला आहे तसा. आणि आम्ही एकदा त्याला येस म्हटल्यावर गावातला उमेदवार असल्यामुळं आम्ही त्याला मदत करणार.
किती आहे गावचे डोंगरगावचे लोक मतदार किती आहे?
अडीच हजार आहे.
अडीच हजार.
हम्म.
तर या अडीच हजार मतदारापैकी यात अं, कोण आघाडी घेईल असं वाटतंय?
साठ साठ टक्के होईल kavita khadatare.
तिरंगी लढती. Kavita Khadtare ना. सरपंच, सध्या लक्ष्मी दहिवडी जिल्हा परिषद गटाच्या निवडणुकीला रंगत येत असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. या लक्ष्मी दहिवडी जिल्हा परिषद गटामध्ये अं, काँग्रेस पक्षाकडून अं, कविता खडतरे, राष्ट्रवादी पक्षाकडून अं, माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे यांच्या कन्या कोमल खड अं, ढोबळे आणि भाजपकडून क- करुणा शिवशरण या निवडणूक रि- रिंगणात उतरले आहेत. तर या तिरंगी लढतीमध्ये डोंगरगाव मधील जनता कोणाच्या पाठीमागे राहायला असं वाटतंय तुम्हाला?
kavita khadatare.
Kavita Khadtare.
हम्म.
तर काय कारण काय kavita khadatare यांना गावातून अं, मतदान जास्त होण्याचं कारण काय?
कारण म्हणजे काय माहिती आहे का, ती सध्या याला गावची हे आहे. आतापासून आमची काय माहिती आहे, बाहेर गावच्याला मदत केली आहे, त्याच्यामुळे काय माहिती आहे, गावचा उमेदवार आहे म्हणजे सक्रियतेला होईल.
का- काम आहे का त्यांचं? सामाजिक कार्य असेल किंवा राजकीय कार्य,
कार्य चालूच आहे की त्याचं खरं, पण सध्या गावची आहे याला महत्व आहे,
गावातला उमेदवार असल्यामुळं.
मतदान त्याला होणार.
हा, काय सांगाल, काय भावना आहेत तुमच्या?
मी डोंगरगावमधून रमेश नागणे महाराज, आपलं दत्त मंदिर आहे. मला या कुठल्याही पक्षाचा अभिमान नाही. ह्या अगोदर मी समाधान दादांनाही मतदान करून निवडून आणलेलं आहे, प्रणिती ताईंनासुद्धा मतदान करून निवडून आणलेलं आहे, तसंच भालकेंना बी आणलेलं आहे. तरी आम्ही बऱ्याचशा लोकांना बाहेरच्या आणलेलं आहे, तरी आमच्या गावामधला आता सक्षम उमेदवार या ठिकाणी आम्हाला वाटतोय आणि जवळजवळ आता म्हणजे गुलाल पडल्याचं जमा आहे असं सांगायला काय मला हरकत नाही. कुठल्या ज्योतिषाची मला काही गरज नाही. एक पाच हजार मतांनी ह्या निवडून येतील.
हो ना.
एक कविताताई खडतरे ह्या पाच हजार मतांनी निवडून येतील. आमच्या गावात जवळजवळ सव्वा दोन हजार मतदान आहे, तर त्यातलं एक कमीत कमी पंधराशे ते सोळाशे मतदान कविताताईंना होईल ही अपेक्षा.
माझी स्वतःची आहे, म्हणजे वातावरण आम्ही सगळीकडे बघत असतोय आणि हे वातावरणातून त्यांचा खराच म्हणजे विजय म्हणायला काय हरकत नाही.
इथले सध्याचे विद्यमान आमदार समाधानदादा आवताडे यांना स्थानिक एकही इथला उमेदवार एकही एकाही कार्यकर्त्यावर विश्वास वाटला नाही का?
अवताडे नाही, बाहेरचे उमेदवार गेटकर उमेदवार आणल्यामुळे आमचा विश्वासच पटला नाही ना.
त्यांनी बाहेरचा उमेदवार इथं दिला.
आम्हाला इथला आपल्या गा गावचा, आम्ही आता कोणाकडे जाणार तर गावच्याकडे जाणार. आम्हाला समाधान दादाबद्दल बोलायला नाही, समाधान दादाचं कार्य चांगल्या पद्धतीनं आहे, परंतु समाधान दादांनी ही निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारे माणसं दिलेली नाहीत, बाहेरची माणसं आणून उभा केली, म्हणून आम्ही यावेळेस भाजपला मतदान करणार नाही, आम्ही हाताला मतदान करणार.